आज आम्ही आलोय गणपतीसाठी कनी बेट तोडायला. मी सगळी माळावरची फंटर घेऊन आलोय बघा. गँग सगळी निटकी घेऊन आलोय. काट्या चार तोडायच्या होत्या, खरं गँग आपल्या संग होती, जवळपास पंधरा सोळा पोरं होती आणि मजा लय आल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, पुढं लय भारी आहे. काठी तीन तोडा चालू केली बघा आणि पोरं कशी उच वडतात बघा काठी, त्यांची ताकद का नाही सगळ्यांची मिळून अशी खाट करून वळ वडातात बघा. कोल्हापूरची पोरं म्हणजे झणझणीत, नादा लागायचं नाही. आणि त्यात आमची कोल्हापूर खडकेवाडा माळवाडीची पोरं आहेत, लय वांड आहे ती, नादा लागायचं नाही यांच्या. आता का नाही कोणाचं कुठं पण मारून येतील असली पोरं आहेत ही, ऐकत नाहीत, शानी नाही. ते बघा कशी टरारा वळत्यात. ह्या आद्याला सांगायला लागलोय धार नाही मी तोडतो. ह्यो आद्या रांडाचा का ऐकना, त्याच्याकडनं कोयत्यातून काढून घेतला आणि काठी तोडा चालू केली बघा. पहिली काठी तोडून घेतली आणि आलो इकडं रस्त्यावर. त्यानंतर ना आलो बघा, दुसरी काठी तोडायची होती, मग गेलो तिथं दुसरी काठी तोडा चालू केली. कोयत्याला एक धार जास्त नव्हती, त्यामुळं काय करायचं, जास्त मारा वेळ जास्त वेळ लागायचा काठी तोडायला. मग घेतली बघा काठी तोडा चालू केली आणि बाग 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 सगळीकडे तोडली. शेवटी का तुटना, जून होती काठी, त्यामुळे कणी लवकर तुटना. मग कशी बशी तोडली बघा आणि काढलो बाहेर. बालपण खूप सुंदर असते. बालपणी बघा ही पोरं कशी खेडेगावातली सगळी एकत्र वगैरे येतात, सगळी सोबत खेळतात. आणि आताच्या कंडिशनमध्ये जो तो आपापला मोबाईल घेतोय आणि साईडला एकटे एकटंच राहतोय. पण अगोदरचा दिवस लय भारी होता आणि त्यात बालपण म्हणजे एक नंबर.
कशा आहे गँग माळवाडी, नादा लागायचं नाही.
कसे आहेत पोरं. त्यानंतर गेलो बघा तीन काटा तोडलेल्या आणि चौथी काठी तोडायला गेलतो आणि इथं वडा होता आणि वड्यात नाही का नाही मासं खेकडा आहेत का बघा ती पोरं सगळी. मग त्यासनी इकडं वड्यातनं इकडं उजवीकडे घेऊन गेलो बघा. तिथनं आला वरती वड्यातनं, ह्यो नारे का माझ्या पाठीमागच होता बघा. सुट्टी नाही. बारकी पोरं लय भारी असतात बघा, निवांत असतात, रिलॅक्स असतात, कसलं टेन्शन नसते काय नसते, फक्त खेळायचं, शाळा शिकायची एवढंच असते. मग इकडं आलतो काठी तोडायला, मग इथली काठी तोडा चालू केली. एकाकडं कशी वाट बघत बघा काठी तोडायची, ह्यानी काठी वाढायची होती. मग शेवटी काठी तोडली आणि आलो बाहेर घेऊन आणि एकट्याला वडणार झाली ती, धरा म्हटलं, सगळ्यांनी धरल्यावर काठी कशी आली बघा झाम करून. हे बघा सगळी धरल्यात, जय श्रीराम म्हटले आणि ने आली बघा, बघू बघू सर काठी बाहेर आली. नादाला लागायचं नाही, कोल्हापुरी पोरं म्हणजे विषय हार्ड असतात. कसे आहेत, खतरनाक आहेत, कशी यायला आल्यात, नादाला लागायचं नाही, विषय हार्ड कोल्हापूर. त्यानंतर काट्या सगळ्या एकत्र केल्या आणि खांद्यावरनं घेऊन आलतो बघा. त्या काट्या सगळ्या एका जागी ठेवल्या. त्या काट्या स्वच्छ करायच्या होत्या, म्हणजे साईडला जी फुटलेली घाण आहे का नाही, त्या बघा कोयत्या आणि इकडनं तिकडनं इकडनं तिकडनं तिची जी पेर आहेत का नाही ती पूर्ण स्वच्छ करायची, कारण की आम्हाला डेकोरेशन करायचं होतं, गणपतीसाठी काट्या लागणार होत्या. मग आमच्या घरच्यासाठी का नाही मी ना चार काट्या तोडून घेऊन आलो आणि हे साईडचं ते काढून घेतलो बघा. आणि पाठीमागं बघा ते आबाळ कसं चालले फास्टमध्ये.
वातावरण आमच्याकडे कोल्हापूरचं कनी शेवट वातावरण आहे बघा. मग त्यानंतर ना आपण बेट साफ केलं. बेटाची जी घाण होती बारीक सारीक ती सगळी खराट्यानं स्वच्छ केली आणि ती एका जागी ठेवून घेतली. आणि गावाकडं कामं एवढी ढीग असतात का नाही, शहरात कसं कामं वगैरे नसतात, कारण गावात का नाही सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कामं असतात बघा. त्यामुळे आपण काय लाजत नाही, आपण शेतकरी माणूस आहे, त्यामुळे का नाही गावाकडची माणसं कधीच कुठं कमी पडत नाहीत. मग त्यानंतर संध्याकाळी का नाही ब्रदर आणि मी डेकोरेशन करायला चालू केलं होतं बघा. डेकोरेशन आता जवळपास का नाही पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के झाले. आमची आई पण मदत करायला ती. आणि त्यानंतर मग आम्ही इकडं तिकडं ते सगळं टाकून बघितलं. डेकोरेशनला लय टाईम लागतोय आणि आमचं डेकोरेशन आता चालूच आहे. मग त्यानंतर ना इथं शाल टाकायची होती बघा टेबलावर. टेबलावर इथं कनी बसणं झालं होतं. मग ब्रदर आणि मी दोघंजण आम्ही डेकोरेशन करायला जाऊ. मग बघितलं त्याच्यावर कनी त्यानंतर ना आम्ही लाल साडी टाकून बघितली. लाल साडी एवढी काय खास वाटली नाही म्हटलं, मग ब्लँकेटच टाकलं. त्यानंतर ना मग फुलं त्यांनी ठेवून घेतली साईडला इकडं तिकडं. आणि डेकोरेशन आमचं चालूच होतं. आणि गणपती यायच्या अगोदर लय आनंद असतो आणि गणपती आल्यानंतर असं वाटतं सगळीकडं असं म्हणजे सण सणापेक्षा वेगळंच वाटतं. आणि पाच ते सात म्हणजे गणपती आला का नाही असं झगझग सगळीकडं गाणी वगैरे, आरती हराटी सगळं गोड मोदक ते सगळं असलं भारी वाटतं का नाही, लय भारी वाटतं. मग जरा आम्ही लायटिंग ते लावून बघितली. हे बघा, कमेंट करून सांगा कसं वाटायला लागले, डेकोरेशन कसं झालं आहे, कसं वाटते कमेंट करून सांगा. आम्ही गावाकडे असल्यामुळं आम्ही साध्या पद्धतीनेच केलेलं आहे. बेटाच्या काट्या वगैरे तोडून आणल्यात, आम्ही काय विकत वगैरे आणलं नाही, कारण की गावाकडचं साध्या पद्धतीनंच एक नंबर वाटतं आम्हाला. आणि आम्ही आहे कोल्हापुरी, त्यामुळं आम्हाला भारी वाटतं हिरवंगार काहीतरी असं. डेकोरेशन चालू होतं. मग मन्याबाई आलता बघा, मन्याबाईला जरा घेतलं. मन्याबाई काय म्हणते बघा, काय पण बोललं का नाही ऊ ऊ करतोय, नुसता आवाजच देतोय. कसा आहे आमचा मन्याबाई, डॉन म्हणजे डॉनच आहे. कुत्र्याच्या अंगावर निवांत जाऊन बसतोय, दादागिरी करतोय बघा. वाघाची मावशी आहे त्यामुळे का नाही ह्यांचंच ह्यांचीच दादागिरी सगळी. मग त्यानंतर डेकोरेशन चालू होतं बघा. ही फुलं तेन आणलेली, आवरून घेऊया म्हटलं. फुलं तेन हातरून सेट तेन केली सगळी आणि चालू होतं. ब्रदर आणि मी डेकोरेशन करायला चालू होतं. त्यामुळं रात्रीचं आम्हाला साडेदहा वाजलेलं.
हे बंद कर.
आणि शेवटी आमचं डेकोरेशन झालं आहे आणि आम्ही आता लाईट बंद करून लाईटिंग लावणार आहे बघा. कसं वाटते तुम्ही पण बघा आणि कमेंट करून सांगा कसं वाटायला लागले. आता दोन्ही पण लाईट बंद केल्यात आणि हे असं रात्रीच असणार बघा. लाईटिंग पाठीमागचं बेटाच्या काट्या म्हणजे सेम खतरनाक केले. मला तर लय आवडलं, तुम्हाला कसं वाटलं सांगा. मग त्या दुसऱ्या दिवशी आम्ही गणपती आणायला चाललेलो बघा. रस्ता जरा आमच्या इथनं कनी घराजवळनं रोडपर्यंत जायला कनी जरा पाणी वगैरे आहे. मग ब्रदर आणि मी निघालो बघा गणपती आणायला. मग पहिला गेलो बंड्याच्या दुकानाच्या इथं, कारण की आम्हाला फटाकडे घ्यायच्या होत्या. मग बाब्याला पण घेतलं फटाकड्या वाजवायला. फटाकड्या वाजवायला बाब्या लागतो नी. मग फटाकड्या घेतल्या तिथं शंभर रुपयाच्या.
डेकोरेशन करा पैसे.
ह्यो इथं बाब्याचा मित्र गाठ पडलेला बघा, मग त्याला पण घेतलं.
हां, शिकाय झालं तर कुठं शिकायचं ते?
मग इथं आला आकाश कुंभार, इथं गणपती न्यायला आलता.
मग इथं आला टी व्ही मिस्त्री, इथं गणपती न्यायला आलता बघा. मग ही आमची माळवाडी आहे बघा माळावरची. हे इथं बाब्या उभारलाय. तिथनं आत गेलो, आत गर्दी होती गणपती न्यायला. आमचं ब्रदर ते आहेत बघा इथं. मग गणपतीला गुंची तेन घातली. काकीसनी म्हटलं गणपतीला ओवाळा. मग अगरबत्ती तेन लावून घेतली आणि ओवाळून घेतलं. जायचं होतं गणपती घेऊन. हे बघा आमचा गणपती, जय श्रीराम, रामाचा गणपती आहे. आता आमचा ब्रदर घेऊन यायला लागला बघा. साईडला राम आहे आणि जय श्रीराम रामाचा गणपती आम्ही मूर्ती केलेली आहे.
टाकणार आहे ना त्यांना काय विषय?
उजव्या साईडला राम आहे आणि गणपती आहे. त्यानंतर इथली माळावरची पोरं होती बघा.
जय गणेश मोरया
ह्यासनी चला म्हटलं जरा गणपती हे करूया.
मोरया.
गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया. बाब्याला शंभर रुपयाच्या फटाकड्या घेऊन गेलत्या, खरं बाब्या रांडाचा फटाकडा वाजवना.
लाव की रे. गणेश गणेश मोरया.
ह्याला कनी फटाकडी साधी माळ वाजवायना. एक काड्यापेटी संपला आणि दुसरी काड्यापेटी घेतला.
ब- बाब्या बरांडे
माळ वाजवायला आलाय. आम्ही कनी घराच्या तिथं जरा कमी गेल्यानंतर माळ वाजवला आणि बॉम्ब त्याने घेऊन दिलं.
त्यांना काय विषय?
ह्यो का वाजवनाच, शाण्या डायकाचा नाही बोंबलत. मग वाजवला कसं बसं फटाकडा माळा बेळा. ह्यो हातातनं घेऊन वाजवला बघा, शायनिंग करायला आहे.
वाजव की बाब्या, व्हिडिओ करायला आबरू घालवायला असतो.
ह्याला हाताला भाजल्यावर कळणार आहे ह्याला शायनिंग करायची का काय काय.
दुसरी लाव की फाट.
गणपती घेऊन चाललेलो बघा.
मोरया मोरया.
इथं बच्चा आलता किरण, किरण कदम आमचा मित्र आलता बघा इथं गणपती न्यायला. मग शेवटी बाब्याने इथं माळ लावली बघा. कशी बशी नवसान कनी ही माळ वाजली. मगाच्यानं दोन माळा वाजवालता, खरं का वाजाने. मग ही शेवटची माळ वाजली बघा, फाड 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 वाजालते. मग गणपती घेऊन आलो बघा आतमध्ये. आमचं पाठीमागं ब्रदर आहे आणि मी पुढं मस्तपैकी मोबाईल घेऊन ब्लॉक करत चाललो आहे. कारण की भावांनो, आठवणी आपल्या जपून ठेवल्या पाहिजेत. दोन हजार पंचवीस सालचा हा गणपती आमचा कोणता होता, कसा आहे, आम्ही कसं डेकोरेशन केलं, ह्या आठवणी खूप महत्त्वाच्या आहेत.
गणेश गणेश मोरया.
आणि हे सगळं मी आठवणीसाठी करायला आलो आहे. आठवणी आपल्या जपून ठेवता येतात. मग आम्ही आलो बघा दारामध्ये शेवटी. मग शेवटी आलो दारात. मग ब्रदर थांबलेलं. मग आमची आई कनी गणपतीचं पूजन करायला ती गणपतीला ओवाळून त्यांनी घ्यायला ती त्याची आरती तेन करायची असते. मग मगच गणपतीला आतमध्ये घ्यायचं असते. आणि गणपतीला आतमध्ये घेताना कनी उजवा पाय टाकून पहिला जावं लागतंय. हे बघा उत्कर्ष आमची भाची. गणपतीला ओवाळून घेतलं आणि एक त्यानंतर मग छोटा गणपती असतोय बघा, लहान मातीचा गणपती. आईन वगैरे कनी कुंकवाचा टिक्का वगैरे लावला गणपतीला, आमच्या ब्रदरला लावला. मग हा मात चिखलातला गणपती आहे बघा, ह्याला पण लावून घेतला. मग त्यानंतर ना आई मला टिक्का लावत होती बघा, कशी लावायला आल्या. शेवटी झालं बघा बाप्पाचं आगमन. बाप्पाला घेतला आतमध्ये आणि गणपती बाप्पा आलं का नाही लय भारी वाटतं. म्हणजे सगळं गजगजीत असतं, गाण्याचा आवाज, ते आरती करायचं टायमिंग, सगळं असं घर फुल्ल भरल्यासारखं वाटतं. बघल तिकडं आनंदच वाटतो आणि माणसं वगैरे सगळी एकत्र येतात आणि गणेशोत्सव साजरा करतात. खूप भारी वाटतं गणपती. गणपती म्हणजे लय भारी वाटतं. आम्हाला बालपणी खूप भारी वाटायचं आणि आता पण खूप मस्त वाटतंय. आणि गणेश विसर्जन ही एक हा सण आहे का नाही खूप म्हणजे खूप भारी आहे. हा बघा गणपती आमचा श्रीराम आहे. उजव्या साईडला श्रीरामाचा गणपती आहे.
एक साईड ही उजवी आहे, उजव्या साईडला ठेवायची ती डावी साईड आहे का?
आणि कसं आहे डेकोरेशन कसं झालेलं आहे कमेंट करून सांगा.
उजव्या साईडला.
आणि गणपती हा छोटा गणपती मातीचा आणि त्यासोबत मोठा गणपती असतो. इकडं साईडला उंदीर मामा आहे. गणपतीची मूर्ती कशी वाटते कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओ कसा झाला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच गावाकडचे व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. एक मराठी माणूस आहे, सपोर्ट करा. असेच छान मी तुम्हाला माझ्या गावाकडचे व्हिडिओ सकाळी उठल्यापासून संध्याकाळचे व्हिडिओ सगळे दाखवणार आहे. आणि ही आमची मॉम बघा, आई मॉम मी कधीतरी प्रेमानं म्हणतोय, ही आमची आई आहे.
तुला कुठला पाहिजे सांग म्हटला, मम्मी म्हटली हे पाहिजे.